दान मागल्याबरोबर सोन्याची वाटी होती, कर्णानं अशी उचलली, डकण्या हाताकडे उचलली म्हणतात. काही हसला. हसल्यावर आता कर्णाने विचारलं, म्हणजे मग हसला का? नाही, सहज हसतो. म्हणजे मोठे माणसं सहज केव्हाच हसत, मोठे माणसं सहज हसत नसतात. आणि जे सहज हसतात ते मोठेच का होत नसतात. लक्षात घ्या. होय. सहज हसत, मोठे माणसं सहज हसत नाहीत आणि हसणारे सहज माणसं मोठे का होत नाही. काय कारणाशिवाय हसत नाही, का हसता का हो? ते मला सांग. आता तेव्हा त्या न्हाव्यानं सांगितलं, म्हणजे बुवा तुम्ही राजा, तुम्हाला सर्व काही माहीत आहे, म्हणजे तरी तुम्ही आता एक तर कठीण गोष्ट स्नान केलं, इतर स्नानाचे तुम्ही दान दिले एक कारण, आणि दुसरं कारण म्हणजे तुम्ही म्हणजे दान देत असताना डकण्या हातानं दान देऊ, उजव्या हातानं दान दिलं. तर कर्णाला सांगितलं मी इकडे आहे. ते म्हणते बरोबर आहे, डकण्या हातानं दान देऊ नये, गोष्ट लाखात खरी आहे ती. पण म्हणले ते व्यक्ती मला दान मागण्यासाठी आला, डकण्या हातातली वाटी उचलून मी उजव्या हातापर्यंत घेऊस तर माझा जीव निघून गेला. राहिलं म्हणजे बोला, म्हणजे मला हे वाटी उचलून या हातात घेऊन मला मया जीवावर इतकाही भरोसा. आता मला सांगा, कर्णासारखा शूर, धीर, गंभीर, दानशूर माणसाचा भरोसा पाहिजे. आपला आहे का? थांबा आता, मग दुसऱ्या दिवशी उद्या का सांगितलं उद्या, मग वर्गणी देऊ, आहे भरोसा? तुम्ही आताही पहा. अहो, श्रीमंत माणूस जेवाय बसला, पाट जेवाय पाट टाकला, चांदीचा पाट टाकला, सोन्याचं ताट ठेवलं, सोन्याच्या वाट्या केल्या. आणि वाट्या ठेवून घास त्याच्यात बुडवला आणि तोंडापर्यंत नेला. बरोबर? तोंडापर्यंत घास नेला. आता नेले, तोंडापर्यंत घेतला की जीव निघून गेला. घास गेला पोटात. अहो, पाट तर सोन्याचा आहे, सोन्या चांदीचा पाट आहे, सोन्याचं ताट आहे, पंचपक्वान्नाचा पदार्थ आहे, तोंडापर्यंत आणला पण तोंडात जाण्याची सत्ता आहे का? असाच हातात घास, पण घास घेई सत्ता नाही हरी. आणि तुकोबाराय काय म्हणजे करा करा लाग पार, धरा धरा पंढरीची वाट. म्हणजे धरा धरा दोनदा का म्हणजे, करा करा का दोनदा म्हणजे, दोनदा याचं कारण सांगतो तुम्हाला. म्हणजे अतिशय भिलगी म्हणजे असतं, अरे पळत ये, पळत ये, बरं भिलगी असू दे, लवकर जा, लवकर जा. तुम्ही आता काय करायचं? तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. दोनदा शब्द सांगितले नाही, तर दोनदा शब्द या ठिकाणी सांगितलं, भीती सांगितली, भय सांगितलं, आनंद सांगितलं. दोन भय, एक भय सांगितला, एक आनंद सांगितला. हे तुकोबारायांनी करा करा लाग पार आणि धरा धरा पंढरीची.
पंढरीच्या वाटला करा, पण या देहावर भरोसा ठेवू नका, कारण याचा कोणताच भरोसा नाही. मग जवळी हातपाय सकळ सकळ सिद्ध आहे. गौरव हे सिद्ध आहे ना, हात आहे, पाय आहे, काय काय कान आहे, माझे डोळे आपल्यानंतर माझ्यापर्यंत पंढरपूरची वारी करा, हातानं टाळी वाजवा, मुखानं भजन म्हणा आणि त्या पांडुरंगापर्यंत जा. कारण ऐसा सुख सोहळा स्वर्गी नाही, पण स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा आणि मूर्ती लोकी व्हावा. का तर नारायण नामे होऊन जीवन मुक्त, की आम्ही येता आल्यानंतर त्या भगवंताच्या नावानं जीवन मुक्त हो. या लक्षात म्हणून आपल्या काय करायचे आहे, तुकोबाराचे अनेक अभंग सांगितले. तुकोबारानं काय अभंग सांगितलं, चला पंढरीशी जाऊ, पंढरीशी काही ठिकाणी चला पंढरीशी जाऊ, बाप रखमा देवर हो. काही ठिकाणी सांगितलं जा पंढरीशी जा रे आल्यानो, तुम्ही संसारात जा. काही ठिकाणी सांगितलं पंढरीची वारी आहे माझ्या घरी. काही ठिकाणी उपदेश करा, काही ठिकाणी चला पंढरीशी जाऊ, हाताला धरून नेलं. काही ठिकाणी म्हणले आमच्या कुळातच वारी आहे, आमच्या कुळातच आहे म्हणजे नाही आमच्या माझ्या वडिला आमच्या आजे पणजे म्हणजे ते वारी करत आले, आम्ही तेच वारी करणार. अहो माझ्या कुळातच ते आहे, मला ती वारी करायची आहे. मग इथं काय सांगितलं, करा करा म्हणजे हे अभंग भविष्यामध्ये जाते. तुम्ही जा, गडबड करा, थांबू नका, कारण आजचा दिवस उद्या नाही, उद्याचा येईल का? क्या भरोसा है जिंदगी का, साथ देते नहीं किसी का, याचा काही या देहाचा भरोसा नाही. म्हणून करा करा लागपाठ की तुम्ही म्हणले आता वेळ आणि विलंब लावू नका, लवकर सावध व्हा, सावध होणे भजनी लागा, देव करा कैवारी. म्हणून सावध झालो, सावधा झालो, हरीच्या लागलो निज चरणा. आता मी सावध झालो आणि त्या देवाच्या चरणाला लागितलो. कारण तुमचे आमचे कामं कोणाचेच राहत नाहीत, राहणार सुद्धा नाहीत. पण राहिले का? तुम्ही ना आतापर्यंत हजारो माणसं मरण पावले गेले, राहिले कोणाचे काम? कोणाचे राहणारेच नव्हते, कोणाचंच राहणार नाही. कारण हे कालचक्र म्हणजे असं आहे, ते रोज फिरणार आहे. कितीतरी जीव जन्माला येतात आणि कितीतरी जीव मरतात. मरतात का नाही? तेव्हा ना आता किड्या मुंग्या स्थावरापासून जगमापर्यंत, जगमापासून ब्रह्मदेवापर्यंत हजारो जीव भगवंताने या पृथ्वी निर्माण केले, हजारो. काही जीवाची आपण कल्पनाही करत नाही, करतो का? ते जीव हयात हात आपल्या सूक्ष्म रूपामध्ये आता या फुलामध्ये आहे, आता या फुलामध्ये बी त्या संसारात इतके देवाने सूक्ष्म जीव तयार केले आणि तुम्हीच आम्ही मानवाच्या देहात येऊन आपल्याला मानवाचा जो देह मिळाला, या देहात येऊन जर आपण काही नियम ठेवले नाही जीवनात, तर त्या जीवात आणि आपल्या जीवात काहीच फरक नाही. काय पशु पक्षाला आपल्या फरक आहे? आपला जीव सारखाच की नाही? म्हणजे तुम्हा आम्हाला एक जीवन जगण्याची एक शैली आहे, ज्ञान आहे. त्या जीवाला जगण्याचं ज्ञान प्रत्येकाला आहे बरं. जगण्याचं ज्ञान प्रत्येकाला. आताही पहा ना, आहार, भय, निद्रा, मैथुन, सगळे योनी समसमान. पण माणसाला एक विशेष ज्ञान आहे की माणसाला कळते कोण आहो, मी मानव आहो. म्हणून आपल्याला हे पहा, मानवाचा जो देह मिळाला हा फक्त दुर्लभ आहे, असा डबल लवकर मिळत नाही. कारण शेवटची पाळी एक मनुष्य जन्म आणि चुकलिया वर्म फेरा पडे. एकदा चुकला की गेला. ते आताही बघ, पूर्वीच्या आता ST महामंडळ गाड्या आल्या की नाही, आता गाड्या सुका झाला. पूर्वी गाड्या राहायची 12ची, 4ची गाडी राहायची. 12ची गाडी गेली की 4 वाजेपर्यंत फक्त दाताचं पाणी गिळत बसायला लागायचं की नाही? तर खायला भेटत नव्हतं, पाणी नव्हतं आणि हॉटेल नव्हतं, होतं काही 4 वाजेपर्यंत. बरं, इलाज नव्हता, काही होता का? म्हणून ते गाडी 12ची जाऊ नये, माणसं तयारी करून तिथं 11:30ला 11ला येऊन बसायची की नाही? पण गाडी हुकली, हे तर गाडी हुकली आम्हाला कार एक सारखी आहे का? मग तशी तुमची आमची ह्या एक एक झाल्याच्या आधी खरा खरा लाग पाठ, धरा धरा पंढरीची वाट. हा, कारण पंढरीच्या वाट लागल्या तुम्हाला बा, ऐसा तू सुखरूप होशी, जन्म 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 जन्मीचे दुःख विसरेशी का, तर पंढरीशी जा एक वेळ, एक वेळ, फक्त एकदा पंढरपूरला जाय. मग एक वेळ म्हणजे जाऊ नको का? कारण सांगितलं, गुरु महाराज सांगायचे, नेमकं मोजकं, नेमकं लग्न झालं उन्हाळ्यामध्ये आणि बाई आखरीला घरी आली. आता घरी आली, अरे बाबा पोरगी म्हणजे मग आता पंचमी झाली आहे, साकारी संपली, बाई जाय ना आता राखी पौर्णिमा आली म्हणजे जा आता. पोरगी, बाबा मी आता जात. नवरा त्रास करते, सासू करते, भाया करते, नंदन करते, जाऊ करते, म्हणजे मी आता जात नाही. नाही, नाही बाई, जायला लागते, म्हणजे असं कसं जायला लागते, कारण मुलीचं घर सासरचे घर असतं, बाहेर घर नाही जाय, केली जात नाही. बापून बाई एकदा तरी जाय, एकदाची जाय, डबल जाऊ नको, एकदाची जाय. कारण बापाला पक्क माहित आहे, एकदा गेली म्हणजे एकदा संसारात होती डबल येत नाही. मग एकदा जाऊन डबल जाऊ नको का? एकदा तरी बाई एकदा जाय, तू ऐक, एकदा जाय. बाई जाते आणि संसारात एकदा गुंतली म्हणजे आता बा लेकरं बाळं झाली की माणसं संसारात गुंतत असतात. म्हणून पूर्वीच्या लोकांना हौस कशी होती, बुवा लवकर लग्न झालं की काहीतरी मुलगा व्हावा, लवकर झालं पाहिजे का? की माणसं लय गुंततात संसारामध्ये. जिव्हाळा एक वेगळा तयार होत असते, म्हणून गुंततात लवकर, नाही का? म्हणून तिला गाणी बाई गेली, मुलगी संसारात गुंतली. डबल बाप मेला तरी लवकर आली नाही, आली का?
बाई एकदा तरी जाय म्हणणारी मुलगी. मग पाहुण्या पण अहो बाई म्हणजे बाबा फार बाजूवरचं खाली टाकलं, बाई बाई एकदा तरी ये तू. मुलगी म्हणजे बरं दादा आता येऊ, डबल येऊ, मग डबल येतो म्हणजे आता का आता आता मी आलं का वाचणार आहे का? मी आलं तर माझी उठून बसणार नाही, मी आलं तर पळणार नाही, मग आता येत नाही म्हणजे मी डबलच येतो. काही बेजारी करू नका, कारण पोरं शाळेत जाणार. आता पालकाचा बाहेर डब्बा आहे, ढोरा म्हणजे मला म्हशीचं शेण काढ लागते, रई लावा लागते, तूप काढा लागते, दूध विका लागते, मला जरा सैरी काम कर. कोणती पोरगी होती? एकदा तरी जाय म्हणणारी ती मेहनत बा बालिका नाही. मग तसंच पंढरीला काही एक वेळ करी म्हणजे एकदा तरी एकदा जाय, एकदा जाय, डबल जाऊ नको असं नाही. एकदा जाणं म्हणजे तू दरवेळेसच जाय, कारण एकदा गेलं की माणूस आता हे मला ज्यानं तन मन धनानं पंढरपूरची वारी केली त्याला वारी आले की घरी राहू वाटत वाटते का? त्याला जावं वाटत नाही. किती पाय दुखू द्या, हात दुखू द्या, डोकं दुखू द्या, पोट दुखू द्या, पैशाची सोय असो अथवा नसो, जावं वाटते म्हणजे. पण इतकं करून जरी नाही झालं पण मनाची वारी जाऊ राहते बरं. आता अडचण येऊ नाही आली तरी काय होते, पण शरीरात जात नाही पण मनानं घरी राहत, मन सारखं पंढरपूरला राहते. कुठं गेले असतील, कुठं गेले असतील, कुठं गेले असतील, कुठं गेले, बरोबर. संध्याकाळी जेवले असेल का, झोपले असेल का, कीर्तन झालं असेल का, हरिपाठ म्हणला असेल का, बाहुल्या खेळल्या असतील का, नाचल्या असतील का, रोजचा त्याच्या ढासमधा असते. म्हणजे शरीर घरी राहते, मन पंढरपूरला जाते. पण एकदा तरी सुखा लागी करशी तळमळ तरी पंढरीशी जाय एक वेळ, एकदा पंढरपूरला जाय. तसं काय सांगितलं, करा करा मार्गपाठ तुम्हा आम्हाला पंढरपूरला जायचं का? कारण पंढरपुरानं भगवंतानं काय केलं, वैकुंठ रचत असताना आधी पंढरी निर्माण केली, आधी रचली पंढरी आणि मग वैकुंठ नगरी. आधी पंढरपुराची रचना केली आणि मगच वैकुंठ तयार केलं. आता हे पहा, फक्त एक होते येतं दिसते ते जिंकते, पण पंढरपुरामध्ये किती जरी आपलं पाप असेल तरी चंद्रभागेमध्ये आपलं पाप नाहीसं होते. पाहता देवळाची पाठ तीर्थे घडती 360, पाहता मंदिराची ध्वजा आणि सहज मिळे मुक्ती, सहज मिळे ज्याला. पाहता ध्वज मंदिराची ध्वजा म्हणजे मंदिराचा ध्वज जरी पाहिला, ध्वज कळस नाही, ध्वज ध्वज पाहिला तरी मुक्ती मिळते. आता हे पहा, पांडुरंगाच्या मंदिरावर ध्वज आहे आणि कळस सुरुवात प्रमाणात बरे. पाहता मंदिराची ध्वजा सहज मुक्ती मिळते. किंवा तुका म्हणे मोक्ष देखील या कळ आणि तात्काळ येणार अहंकाराचा. याच्याही पलीकडे काय सांगितलं? पंढरपूर परेशा गोदावरी चालिजे मासा, वाराणसी चालिजे मासा, गोदावरी एक दिवसात. पंढरपूर परेशा म्हणजे पंढरपूर आपण घरी जरी निघलो, पंढरपूर पाय जरी ठेवला, नुसता पाय, तरी पुण्य मिळते गोदावरी. लक्षात? पण ते आपल्याला जायला, मग जाण्यासाठी आता आपल्याला आणखी 6 महिने वेळ आहे. हो. किती वेळ आहे? 6 महिने वेळ आहे. तर 6 महिन्यामध्ये तुम्ही पक्क ध्यानात ठेवा की आम्हाला एकदा पंढरपूरला जायचं म्हणजे जायचं. आणि इतकंही नका भांडण करू नका, होय. आता बायानं मालकाला भांडण करून येणं म्हणजे ते परमार्थ नव्हे ते. होय, उलट पाप लागते तुम्हाला. मालकालाही संग घ्या ना. म्हणजे आपलं इथे कर्तव्य करून परमार्थ केला तर पुण्य, पण इथे कर्तव्य सोडून नाही. आता आपण इथं आलो आणि आपले जर उगाच शेतामध्ये ढोरं वासरं जर पाण्याला तरस झालं, आपल्याला पुण्य लागत नाही बरं, पाप लागतं. म्हणून ते इति कर्तव्य इति धर्म, हे इति कर्तव्य अर्थ पालन तर करणंच आहे. ते करत असताना परमार्थ करायचं, ते करत असताना परमार्थ म्हणजे पुण्य मिळत असते, अन्यथा नाही. आपलं जे कर्म आहे, स्वतःचं कर्म करून उरलेल्या वेळामध्ये केलेल्या परमार्थाचं पुण्य लागतं, एरवी लागत नाही. म्हणून काय करा, करा करा लागा पाठ, धरा धरा पंढरीची वाट, जव नाही चपेट जात पडिला काळाचा. याच्या पूर्वी सांगितलं, जव नाही चपेट म्हणजे आपल्यावर काळा.